जसं की आपलं सगळ्यांना माहीत आहे, माननीय पालकमंत्री महोदयांचा बारा तारखेला आपल्या जिल्ह्यामध्ये दौरा झाला आणि माननीय पालकमंत्री महोदयांनी जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये आपल्या सगळ्यांसोबत संवाद साधत असताना त्यांनी असं सांगितलं की या जिल्ह्यामधल्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीला जी स्थगिती आहे त्या स्थगितीच्या अनुषंगानं त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय आणि ते असंही म्हणाले की ते पत्र मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. त्यानुसार त्यांनी ते पत्र आपल्याला उपलब्ध करून दिलं, परंतु त्या पत्रामध्ये अशा काही गोष्टींच्या अशा काही बाबींचा उल्लेख आहे की जे वस्तुस्थितीला धरून नाही किंवा त्या सुसंगत नाही आणि मग त्याच्यामधनं काही स्वरूपामध्ये अविश्वसनीयता निर्माण होऊ शकते, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आम्ही ही पत्रकार परिषद आपल्या सगळ्यांसोबत संवाद करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो. माननीय पालकमंत्री महोदयांनी त्यांच्या पत्रामध्ये जे पत्र त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलंय त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं की जिल्हा नियोजन समितीचे जो निधी आहे त्या निधीच्या संदर्भात त्यांनी वारंवार भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना संपर्क करण्याचा, संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला नाही किंवा त्यांनी संपर्कही साधला नाही. तर या संदर्भात मी तुम्हाला जाताना तो फोटो आपल्याला देतो. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला इथे उपस्थित असलेले आम्ही आमच्यापैकी तिघजण आणि तत्कालीन जिल्हाध्यक्ष संताजी पाटील चालुक्य, आमचे बांधकाम माजी सभापती दत्ताजी जवळकर आणि स्वतः राणा रणजितसिंह पाटील साहेब, आम्ही सगळेजण पालकमंत्री महोदयांच्या दालनामध्ये जाऊन आम्ही त्यांची या विषयावर भेट घेतली होती आणि या विषयातली आमची सगळी भूमिका आम्ही स्पष्टपणे त्यांना मांडली. त्याचा फोटो आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याचसोबत त्यांनी असं सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी पत्र लिहिलं. मुळामध्ये माननीय पालकमंत्री स्वतः सरकारचा घटक आहेत, सरकार आहे, त्यामुळे त्यांना पत्र लिहिण्यापेक्षा सुद्धा ते केव्हाही कधीही माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटू शकतात. आणि असं असताना सुद्धा त्यांनी हे पत्र मी समाज माध्यमांना उपलब्ध करून देतो किंवा उपलब्ध करून देणं यातून त्यांना काय साध्य करायचं आहे हे आमच्यासाठी चिंतनाचा विषय आहे. मुळामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या निधीची स्थगिती हा विषय आमच्यासाठी नाही आहे. तर जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपामध्ये जी अनियमितता आणि जे गैरप्रकार झाले होते त्या गैरप्रकारांना थांबवावं आणि ते गैरप्रकार माननीय पालकमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून द्यावं हे आमचं पहिलं कर्तव्य होतं आणि ते केलं. आम्ही माननीय पालकमंत्र्यांना ते जाहीरपणे दाखवलं की बाबा या दहा ठिकाणी हे दहा प्रकार चुकीचे घडत आहेत, काही अपप्रवृत्ती या निधीच्या विषयानं काम करतायत, तर या सगळ्या विषयांवर आपण प्राधान्याने लक्ष द्यावं. परंतु इतकं सगळं असताना सुद्धा त्यांच्याकडनं कुठल्याही पद्धतीच्या सूचना माननीय जिल्हाधिकारी साहेबांना झाल्या नाही किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा नियोजन विभागामध्ये झाल्या नाही. त्यामुळं त्याच सूचना आणि तेच विषय आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवले आणि मग वरिष्ठांपर्यंत पोहोचल्यानंतर हा सगळा प्रकार जो की आपण सगळे जाणता. आणि या विषयापर्यंत आल्यानंतर मला आपल्याला परत एकदा एक विषय सांगायचा आहे की कुठल्या लोकांनी यामध्ये कुठलं गैरकृत्य केलंय,
ते नका माईक खाली ठेवा, इको व्हायला ती कळलं ना काय बोललेलं, असं ऐकू येतंय, जास्त नाही सांगितलं.
तर कुठल्या लोकांनी कुठलं गैरकृत्य त्याच्यामध्ये केलंय किंवा माननीय पालकमंत्र्यांच्या नावाखाली कुणी कुठल्या पद्धतीचा काय अव्वाच्या सव्वादारानं काय चालू केलंय याची माननीय पालकमंत्र्यांना माहिती देणं हे आमचं त्यांचा एक घटक पक्ष म्हणून किंवा एक राजकीय पक्ष म्हणून आमचं कर्तव्य होतं, ते आम्ही केलं. परंतु त्या उपरही त्यांच्याकडनं कसलाही प्रतिसाद ना आम्हाला आला ना माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आला. त्यामुळं या पत्रामध्ये जे त्यांनी मांडलं की काही गोष्टी थांबल्यात, काही गोष्टींना अडचण आहे किंवा काही गोष्टींमध्ये स-, सकारात्मक प्रतिसाद आला नाही किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी काही विषयात लक्ष घालावं होतं, आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्याही निदर्शनाला हे आपल्या माध्यमातून आणून देऊ इच्छितो की जिल्हा भारतीय जनता पार्टी महायुतीतला प्रमुख पक्ष आहे आणि माननीय पालकमंत्री महोदय आमच्या सगळ्यांसाठी पालकमंत्री, तुमच्या आमच्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री, सगळ्यांसाठीच पालकमंत्री आहेत. त्यांच्या नावामध्ये पालक शब्द आहे, तर त्यांनी पालकाच्या भूमिकेत येऊनच या सगळ्या विषयांना न्याय दिला पाहिजे. जेव्हा की कुठल्या घटनेमध्ये काय घडतंय किंवा कुठली रक्कम किती रुपये, कुठली वस्तू किती रुपयाला विकत घेतली जाते या सगळ्या विषयांवर सुद्धा त्यांनी स्वतः जाणून घेतलं पाहिजे. आणि कुठल्याही पद्धतीचा निधी अडवणं, निधी थांबवणं किंवा निधीला कुठेतरी ब्रेक लावणं किंवा त्याच्यात काहीतरी वेगळा इंटरेस्ट क्रिएट करणं हे या सरकारचं काम नाही. हे सरकार कृतिशील आणि गतिशील सरकार आहे आणि त्याच्याच सोबत या जिल्ह्यातले नेतृत्व किंवा आम्ही सगळे सुद्धा त्याच अनुषंगाने काम करतोय. त्यामुळं माननीय पालकमंत्र्यांनी ज्या गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांच्या पत्रामध्ये लिहिलेल्या आहेत त्या कुठल्याही पद्धतीनं सुसंगत आणि सत्य आहेत असं आम्हाला वाटत नाही.
आपण कोणची अनियमितता पालकमंत्र्यांना दाखवली होती? कोणत्या कामात अनियमितता झाली जिल्ह्यात?
ते काही गोष्टी अशा आहेत ना की आपण सरकारी व्यवस्थेवर बोलू शकतो, परंतु सरकारी व्यवस्थेवर बोलत असताना सुद्धा काही गोष्टी या ठराविक अधिकाऱ्यांकडे किंवा ठराविक नेत्यांकडेच मांडल्या पाहिजे. मी असं ते जाहीरपणे मांडणं ते मला उचित वाटत नाही. मी ते त्या त्या व्यवस्थेला ते सगळं सुपूर्द करेन.
फोन केला वाटतं नेमका कोणी? फोन केला हा फोन केला.
आता ज्यांना हा निधीची स्थगिती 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 म्हणून ज्यांना जास्त त्रास होतोय ना, कदाचित त्यांनीच केला असेल.
त्याची तक्रार टाका मग पुराव्यासहित.
पण मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे देईन ना आता आपल्या सगळ्या. आणि आमचा प्रयत्न ऐका महोदय, आमचा प्रयत्न असा आहे की आजच्या या प्रेसनंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्री दोघांनाही भेटू.
आता तीन महिने झाले, आता तीन महिन्यापासून कामं पेंडिंग आहेत, डीपीची कामं आहेत.
पाप
आता पाऊस पडलाय, सध्या एकही काम सुरू नाही. एकशे अठ्ठ्याण्णव कोटीची कामं स्थगित आहे. त्याला जबाबदार कोण आहे?
दोन दोन हजार दोन हजार पंचवीस सव्वीसचा निधी साधारणतः चारशे अठ्ठ्याण्णव रुपये कोटी आजही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्राप्त आहे.
सर, चारशे अठ्ठावन्न कोटी रुपये निधी प्राप्त आहे, पण मागचं दायित्व निघाल्याशिवाय पुढच्या निधीचं नियोजन करता येत नाही, म्हणून त्यांनी आत्तापर्यंत नियोजन केलेलं नाही.
दायित्व पुढचं देता येत नाही, नियोजन केलेलं.
त्यामुळे मागच्या स्थगितीमुळं आजची आजच्या निधीचं फार वाटोळं झालेलं आहे.
कामच
मुख्य कारण असं आहे की तीस टक्के तीस टक्के आणि चाळीस टक्के या प्रमाणात कामाचा वाटप झाल्यामुळेच या निधीला स्थगिती दिली, अशी एक बाहेर चर्चा आहे.
नाही, हा विषय हा विषय नंतर माझा अगोदरचा विषय काय आहे की ह्या पुढचं जे नियोजन आहे ह्या वर्षीचं, या वर्षीचं नियोजन जे आहे ते मागच्या वर्षीच्या स्थगितीमुळे थांबलेलं आहे.
मग
ह्याला जबाबदार कोण आहे?
आपण म्हणतोय गतिशील सरकार आहे.
मागचा निधी खर्च केल्याशिवाय पुढला निधी खर्च करता येत नाही ना.
स्थगिती
दायित्व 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 जे आहे
नाही, आपण म्हणतोय गतिशील सरकार आहे, पण स्थगिती स्थगिती दिलेलं सरकार नाही.
स्थगितीमुळे थांबलं नाही, अनियमितता आणि गैरव्यवहार असल्यामुळे थांबले.
नाही, काय अनियमितता आहे ते तर सांगा
त्या तुमचा
अनियमितता.
पण गेल्या नाही तुम्हाला हे
समन्वयाचा अभाव आहे.
एक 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 आपल्या शेवटच्या आपल्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय आम्ही उठत नाही, त्यामुळे एक एक करून आपण चर्चा करू.
काढता नाही का, काय अनियमितता आहे ती?
नाही, आता
संवाद आहे आपला.
तुमच्या परस्परांमधला समन्वय नाही.
पालकमंत्री असंही म्हणतात की दोघांच्या भांडणात जिल्ह्याचा विकास खुंटलाय.
हा.
पालकमंत्री असंही म्हणतात दोघांच्या भांडणात जिल्ह्याचा विकास खुंटलाय.
त्यांच्या मंत्रिपदामध्येच नावामध्येच सगळं गुपित लपलेलं आहे. ते पालक आहे, त्यांनी पालकाच्या भूमिकेत यावं.
नाही, पण स्वतः पालकमंत्र्यांनी हातबलता दाखवली, मी अत्यंत खेद वाटते म्हणजे मला. बाकीच्या जिल्ह्यात विकास कामं चालू आहेत आणि माझ्या जिल्ह्यात विकास कामं नाहीत.
हे माझ्यासाठी आश्चर्यजनक आहे.
हातबलता दाखवली त्यांनी पालकमंत्र्यांनी.
मग या त्याच पत्राच्या अनुषंगानं आम्ही इथं बसलोय की त्या पत्रामध्ये त्यांनी असं का लिहिलंय,
हो, आता कसं आहे स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य
त्याच विषयाने आम्ही बसलोय की त्या पत्रात त्यांनी असं का लिहिलंय जेव्हा ते स्वतः सरकार आहे.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, आता अजून आचारसंहिता लागल्यानंतर ह्या निधीला पण ब्रेक लागणार आहे. स्थगितीच्या आता कधी उठेल स्थगित नेमकं? आता चला, तुमचं क्लिअर झालं, तुम्ही म्हणजे सांगितलं, आता स्थगित कधी उठेल नेमकं?
आम्ही जातोय तर बरोबर दोन दिवसामध्ये आम्ही जातोय.
दोन दिवसामध्ये जाणार.
हो,
आता प्रत्येक हेडला निधी वितरित झालेला आहे. निधी वितरित व्हायच्या अगोदर जर मुख्यमंत्र्यांकडे जाऊन जर ही चर्चा केली असती तर निदान कामं तर चेंज करता आली असते ना. आता तर एक तर एक पर्याय राहिला फक्त काम आपण
मला वाटतं हा प्रश्न तुम्ही माननीय पालकमंत्री महोदयांना विचारायला पाहिजे.
पालकमंत्री म्हणते मुख्यमंत्री साहेबांना त्याला
नाही नाही, ते मंत्री आहेत ना,
हातबलता दाखवली पालकमंत्र्यांनी, भर
त्यांनी पत्र दिले म्हणजे ना
चोवीस
बैठकीत हातबलता दाखवली. बाकीच्या जिल्ह्यात विकास कामं चालू आहेत, माझ्या जिल्ह्यात विकास कामं नाही.
मग मला त्याचाच प्रश्न पडला म्हणून तुम्ही पत्रकार परिषद घेतली की मान्य पालकमंत्री असं का म्हणतायत?
राणादादांनी पत्र दिलं होतं का सीएम साहेबांना?
सीएमने स्थगित दिली ना विकास निधीला सगळी.
अहो पण ते मंत्री आहेत ना, ते माननीय मुख्यमंत्र्यांकडे जाऊन हे सगळं करून घेऊ शकतात. त्यांनी त्यांची बाजू व्यवस्थितरित्या मांडावी.
नाही रा
हो, चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ला.
आपला दोन एक उपेंद्रजी, आपला मुद्दा काय? अनियमितता आणि गैरप्रकार.
हम्म.
हा जो काही निधी आहे दीडशे दोनशे अडीचशे कोटीचा, याच्यामध्ये अनियमितता आणि गैरप्रकार आहेत. या दोनच विषयावर आम्ही माननीय पालकमंत्र्यांनाही सांगितलं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही सांगितलं. तर या दोन प्रकाराचं स्पष्टीकरण त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं तर हे उठून जाईल ना. त्यांनी हतबलता काय व्यक्त केली आहे? आम्ही सोबत आहेत ना पालकमंत्री महोदयाच्या.
नाही, मग असं आपण म्हणताय, जे स्थगितीचं जे पत्र आलं होतं, स्थगितीचा जो आदेश होता त्या त्याच्यामध्ये असं स्पष्ट लिहिलं होतं की चोवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या पालकमंत्री महोदयांच्या पत्रानुसार आम्ही ती स्थगिती देत आहोत. मग पालकमंत्री साहेबांनीच पत्र दिलेलं आहे की स्थगिती स्थगिती द्यावी म्हणून, असं त्या स्थगितीच्या आदेशावरून समोर येतं.
मी तेच तर म्हणलोय महोदयांना की तुम्ही हे प्रश्न पालकमंत्री महोदयांना विचारा.
म्हणजे
पालकमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं आता सर, त्याच्यामध्ये ते एक उल्लेख करतात की तीन ते चार बैठका झाल्या आमच्या सचिवाच्या ह्या सगळ्या, पण तोडगा निघत नाही.
झाल्या ना.
म्हणजे चर्चा झाली याच्यावर कुठं अडले नेमकं?
आता हे सगळं त्यांच्या एका पत्राच्या अनुषंगानं मी तुम्हाला सांगतो. कुठल्या पत्राच्या अनुषंगानं की त्यांनी जे काल माननीय मुख्यमंत्र्यांना दिले असं जे समाज माध्यमामध्ये आलं त्याच्या अनुषंगानं मी मांडतो. माझी भूमिका आणि माझा विषय सुसंगतपणे मी पहिल्यापासून पहिल्या शब्दापासून तेच सांगतोय की याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा किंवा आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांचा याच्यामध्ये कसलाही रोल नाही. संवाद साधला नाही तर आम्ही शंभर टक्के संवाद साधला. मी तुम्हाला ते माध्यमात फोटोसुद्धा दाखवतो. सव्वीस मार्चला संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी आम्ही त्यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळं या सगळ्या विषयांमध्ये संवाद नाही किंवा प्रतिसाद नाही असं काहीच नाही.
नाही सर,
मग पालकमंत्री खोटं बोलतायत का?
आम्ही म्हणत नाही ना पालकमंत्री मोठं खोटं बोलतायत.
मग त्यांनी रेकॉर्डवर दिले, रेकॉर्डवर त्यांनी दिलेलं आहे ना पत्र मुख्यमंत्र्यांना,
मग संवाद दिलाय ना, संवादाचा मी तुम्हाला पुरावा देतो ना,
मग ते खोटं बोलतात का मग
बरं राणा
ते तुम्ही त्यांना विचारा.
पालकमंत्री?
जो भेट घेतली
मग त्यांची
त्यांना तर मी नको तक्रार कर म्हणले की मी नको.
तुम्ही तुम्ही म्हणता संवाद साधला, त्याचे फोटो देतो, त्या संवादावेळी नेमकं काय बोलणं झालं?
फेरप्रस्ताव सादर करण्याची सूचना दिल्या होत्या त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना.
नाही, आपलं म्हणणं सव्वीस मार्चला झालं, मग पत्र पालकमंत्र्यांनी चोवीस मार्च दिले ना स्थगितीचं.
हे प्रस्ताव सादर झाला नाही का मग? होय भाऊ, हे प्रस्ताव सादर झाला नाही का मग?
ते जिल्हाधिकारी महोदयांना आपण विचारलं पाहिजे.
नाही, मग आता हे पत्र द्यायची त्यांची जागा आणि वेळ चुकली असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
शब्द चुकले,
शब्द चुकले.
शब्द चुकलेत आणि त्याच विषयानं आजची ही पत्रकार परिषद आहे.
नाही नाही पण तुम्ही म्हणालात की ते मुख्यमंत्र्यांकडे जायला पाहिजे होता.
शब्द असे चुकलेत की आपण जेव्हा युतीमध्ये आहोत, आपण ज्या वेळेला महायुतीमध्ये आहोत, आपण जेव्हा सरकारचा एक घटक आहोत, मंत्री आहोत, त्यावेळेला आपल्या भावना आपण अशा समाज माध्यमातनं किंवा पत्रातनं या पद्धतीच्या व्यक्त करण्यापेक्षा आपण समोरासमोर किंवा समक्ष जरी बोलले असते तरी ते तिथल्या तिथं विषय सगळे संपुष्टात आले असते.
मत्स्य उत्पादन आणि बंदरे मंत्री नितेश राणे साहेबांनी स्पष्ट केलं आपल्या कार्यक्रमातच की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाल्यामुळं आम्ही नियोजन समितीच्या निधीला स्थगिती दिली आहे, असं त्यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे. आणि आपण म्हणतो की अनियमितता झाली, खरं आपलं का त्यांचं
बघा, अनियमितता झाल्यामुळं माननीय मुख्यमंत्र्यांकडनं स्थगिती आलेली आहे. आता त्याच्यामध्ये
त्यांनी म्हणतात की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला,
अहो ते नेते आहेत,
म्हणजे ते खोटं आहे असं
ते नेते आहेत ना, त्यांच्या शब्दाचं खंडन मंडन करणं माझं काम नाही. मी कार्यकर्ता आहे, मी माझ्या जिल्ह्याची भूमिका मांडतोय. ते नेते आहेत, ते एखाद्या नेत्याला आनंद वाटावा किंवा एखाद्या नेत्यांमध्ये थोडं दहा हातीचं बळ यावं म्हणून ते सौजन्याने सन्मानानं काहीतरी प्रोत्साहनपर बोलू शकतात. ते नेते आहेत ना आमचे. पण ह्याचा अर्थ असा नाही की मी माझ्या सहकारी नेत्यांनी पण, म्हणजे माझ्या सहकारी पक्षाच्या नेत्यांनी एखाद्या वाक्याला अंडरलाईन करावं आणि ते समाज माध्यमात तसंच जावं, दुसऱ्या माझ्या पक्षाच्या नेत्याची प्रतिमा त्यातनं काहीतरी अविश्वसनीय निर्माण होईल. मग माझं काम आहे ना जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून, मी तेच बाजू मांडतोय तुमच्याविषयी.
आपण नेमकं काय कारण स्थगिती?
नेमकं आहे बघा, स्थगितीमध्ये अनियमितता आणि गैरप्रकार या विषयानं आम्ही
पण ते म्हणजे नेमके काय गैरप्रकार आहेत?
नेमके गैरप्रकार काय झाला आणि अनियमित काय खुलून आजपर्यंत समोर काय येत नाहीये.
तुम्ही शोधा, तास तुम्ही शोधा, सगळं तुम्हाला माहित आहे अमृतभाई, तुम्हाला सगळं माहित
पालकमंत्री खुल्या पत्रकार.
पालकमंत्री म्हणतात निधी हा जनतेसाठी असतो, कार्यकर्त्यासाठी नसतो.
आहे. माझ्यासाठी पण असतो, माझ्यासाठी पण असतो ना.
कार्यकर्त्यासाठी नसतो म्हणतात पालकमंत्री. म्हणले जनते
मी या जिल्ह्याचा नागरिक आहे, माझ्यासाठी पण निधी असतो. या जिल्ह्यात येणाऱ्या प्रत्येक एक रुपया किंवा या जिल्ह्यातून जाणारा जी एस टी माध्यमातून जाणारा प्रत्येक एक रुपया, त्यात माझं योगदान आहे, तुमचं योगदान आहे. माझा मुद्दा हाच आहे की आपण कंट्रोल करूया. माझा मुद्दा हाच आहे की आपण महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये एका प्रमुख नेत्यांनी दुसऱ्या प्रमुख नेत्याबद्दल समाज माध्यमामध्ये व्यक्त होताना काही गोष्टींची मर्यादा पाळली पाहिजे. पालकमंत्री आमच्यासाठी आदरस्थानी आहेत. आम्ही पालकमंत्र्यांची येत्या मंगळवार बुधवारी भेटही घेणार आहोत, तसेच आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत. हा स्थगितीचा जो विषय आहे याच्यातली जी अनियमितता गैरप्रकार आहे, तुम्ही जसं म्हणले की याची काय डॉक्युमेंटेशन, आम्ही ते दोघांनाही देऊ, आम्ही दोघांनाही देऊ आणि याच्यावर चांगल्या सकारात्मक माध्यमातून आम्ही तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
एक सर आहे, पालकमंत्र्याच्या स्टेटमेंटमुळे भाजपची बदनामी होत असं वाटत नाही आपल्याला?
नाही नाही, हे दोन भावाचा विषय आहे, हा दोन भावातला विषय आहे.
हा?
म्हणजे दोन भावामध्ये असं भांडण लागलं का की जिल्हा नियोजन समिती कुणाच्या वशमध्ये ठेवायची?
भांडण कुठे आहे याला? भांडण नाही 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 मनोज कुमार लक्षात घ्या,
तसं काय म्हणजे वशीकरणाचा वगैरे काय प्रकार आहे का?
मनोज कुमार तो तो आपण पुरोगामी महाराष्ट्रात राहतो, तो कुठला विषय काढताय तुम्ही? आपण मनोज कुमार ह्या दोन भावातला विषय आहे, भांडण बिंडण नाही याच्यामध्ये. माननीय पालकमंत्र्यांचं पत्र व्हायरल झालं नसतं तर आम्ही आता आपल्यासोबत चहापाणी केलं नसतं, परंतु माननीय मुख्य पालकमंत्र्यांचं पत्र समाज माध्यमामध्ये आल्यामुळं आम्हाला आमची बाजू मांडावी लागली.
चार महिन्यानंतर तुम्ही महायुती म्हणून जनतेसमोर जाणार आहात स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आणि तुमच्यातला हा असमन्वय जनतेसमोर जा जातोय, त्याचे परिणाम
हो, हे बघा,
मग हे मग हे असं असं हे
विपरीत होते.
मी आत्ताच सांगितलं,
अनिश्चितता आणि हे अशी परिस्थिती
मग ही
आम्ही आम्ही
किती दिवस राहील आता?
किती दिवस हे असमन्वय राहतो?
आत्ताच सांगितलं आपण लवकरात लवकर सकारात्मक या विषयावर मार्ग काढू. आम्ही आत्ताच सांगितलं हा दोन भावातला विषय आहे, लक्षात आलं का? दोन भावातला विषय आहे, फक्त ते आलं समाज माध्यमात म्हणून हे मांडायचं आलं.
नाही, आता एक निधी निधीच्या स्थगितीचा मुद्दा तुमच्या भावात दोन प्रेम भांडण होत राहतील. सत्ताधारी पक्ष, प्रमुख पक्ष, तुम्ही मुख्यमंत्री तुमच्या पक्षाचे आहे, पारदर्शक सरकारचं तुम्ही सांगताय. तीन महिन्यापासून आकांक्षित जिल्ह्याचा निधी स्थगित होतो आणि त्याच्यावर तोडगा कधी निघेल हे काहीच कुणाला माहीत होत नाही. मग सत्ताधारी आणि भाजप मुख्यमंत्री असणार
निधी कुणाचा आहे? निधी कुणाचा आहे? कुणाच्या पैशाचा निधी आला? जनतेच्या, बरोबर?
बरोबर
जनतेच्या घामाच्या कष्टाच्या पैशामधनं सरकारला निधी पैसे गेले कराच्या रूपामध्ये आणि त्याचा रूपांतरित होऊन ती जनतेच्या विकासासाठी तो निधी आपण वापरतो, बरोबर? आता इतकं स्पष्ट आणि संविधानिक कारण असताना, काम असताना तो निधी जर चुकीच्या ठिकाणी जावा हे तुम्ही त्याला समर्थन कराल का? एखादं काम थोडंसं समजून घ्या, उत्तर देतोय सर, तुमच्या तुमच्या तुमच्याच प्रश्नाचं उत्तर देतोय.
नाही, सत्ता सत्ता तुमच्याकडे इतक्या वेळ का लागतो यातून सुधारायला
लोकशाही माध्यमातनं निधी संकलित कराच्या रूपातनं संकलित करून निधीच्या रूपातनं जनतेच्या वापरासाठी जात असताना जनतेच्या योग्य त्या ठिकाणी तो जावा याच्यासाठीचा हा प्रयत्न, याच्यासाठीचा प्रयत्न आहे. जर तो चुकीच्या ठिकाणी गेला, एक रुपयाची वस्तू जर दहा रुपयाला चालली तर नऊ रुपये कुण्यातरी एका व्यक्तीच्या घरात जाणार आहे. जेव्हा मी आपला प्रामाणिक प्रयत्न असणार आहे की ती दहाची दहा रुपये, सॉरी,
चुकीला पालकमंत्री चुकीच्याला पालकमंत्री पाठबळ देत आहे का? चुकीच्या ज्या गोष्टी होत आहेत त्याला पालकमंत्र्यांचं पाठबळ आहे का?
पालकमंत्र्यांचं पाठबळ असायचं काय कारण आहे?
नाही, आपल्या बोलण्याचा अर्थ असा आहे ना, म्हणजे त्यांनी
अपप्रवृत्ती आहेत त्याच्यामध्ये. आम्ही ते परत एकदा मान्य पालकमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून देऊ. ठीक आहे, thank you.
बरं बरं, एक शेवटचा प्रश्न आहे. आपले विरोधक जे आहेत, म्हणजे उबाठा जे खासदार आमदार, ते तुम्हाला चॅलेंज देतात की काय कारण सांगा समोर येऊन, ते चॅलेंज स्वीकारणार का आपण?
सांगितले की आता सांगितली कारण.
काय हे काय
ठीक आहे.
कुणाला जास्त आहे.
आपण
भाऊ.
एकशे चाळीस कोटीची कामं रद्द करून त्यांनी त्रयस्थ समिती नेमली.
कुणामुळे अनियमितता झाली?
दोन दोन भावाच्या भांडणामध्ये जनतेचं नुकसान होत आहे. जनता कुणाला बोलणार आहे?
भाऊ.
चला चहा सांगितलं.
भाऊ, परवा पालकमंत्री आल्यानंतर त्यांनी सांगितलं की एकशे चाळीस कोटी अध्यक्ष अध्यक्ष एक
एकशे चाळीस कोटीची कामाला स्थगिती देऊ.
एकशे चाळीस कोटीच्या संदर्भात
स्थगिती देऊन त्यांनी फेरनिविदा काढ म्हणून सांगितलंय.
आमचा प्रश्न सरळ सरळ असा आहे की कामाला जी स्थगिती दिली, कामाला जी
अनियमितता
ओ सर, एक मिनिट बाला सर.
स्थगिती तक्रार झाली, त्याच्यात अनियमितता आहे का आणि असं नेमकी काय आहे, कुणामुळे झाली, हे फक्त स्पष्ट कारण पाहिजे.
कुणामुळे झाली ती अनियमितता?
तर तो विषय फक्त तेवढा आहे. आम्हाला समजा नाही गेले इतके दिवस झालं काय आहे ते नेमकं.
दोन हजार चोवीस पंचवीसच्या
अध्यक्ष अध्यक्ष
निधीच्या
गोल गोलच बोलायला लागला जरा, बोला की स्पष्ट गोल गोलच.
अध्यक्ष तुम्ही भाऊ अध्यक्ष बोला.
आता काय ऐकता ना नेमकं कुठल्या कामाला सांगा की जरा स्पष्ट.
भाऊ बोला की.
गोल गोलच आहे सगळं, आम्हाला कळायला गेलं काय नेमकं तुम्ही म्हणता अनियमितता.
हो काय सांगा.
बाला.
तुम्ही सांगा ना, तुम्हाला माहिती आहे, सांगा तुम्ही सांगा.
निधीमध्ये अनियमितता आणि काही गोष्टीमध्ये पारदर्शकता दिसत नाही या अनुषंगानं मार्चच्या अधिवेशनाच्या काळात आम्ही पालकमंत्र्यांच्या आता अध्यक्षांनी सांगितलं की भेट घेतली, काही गोष्टी त्यांच्या समोर स्पष्ट केल्या. एक सावरगाव म्हणून गाव आहे तुळजापूर तालुक्यातलं. आता खूपच झाले तुम्ही सारखं बोला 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 म्हणा लागला. सावरगावमध्ये निधी वाटपाचा थोडा अभ्यास करावा तुम्ही, एक तास दिली असं काय म्हणजे. आणि असे असंख्य उदाहरणं आम्ही पालकमंत्री महोदयांना दाखवले, सांगितले, त्यांनी ते ॲक्सेप्ट केले. काही त्यांना वाटलं की काहीतरी वेगळ्या प्रकारे घडल्या त्याच्यामध्ये झालंय, तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं, राणादादा अध्यक्ष संताजी सहित सगळे आम्ही सगळेजणच होतो, त्यांनी सांगितलं की आम्ही तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांना फेर प्रस्ताव सादर करायसाठी तातडीनं आदेश देऊ आणि फेर प्रस्ताव सादर झाले सगळ्याच्या सहमतीनं तर ताबडतोब आम्ही ती स्थगिती उठू. हा विषय झाला. अद्यापही जिल्हाधिकाऱ्याकडे फेर प्रस्ताव सादर झाले नाही, काही गोष्टी सांगितल्या, त्यामुळं हा प्रकार आतापर्यंत घडतोय. मला वाटतं की मंगळवार बुधवार दोन दिवस आम्ही परत एकदा पालकमंत्री आणि सगळ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांच्या सोबतही झालेली बैठक आहे, तर त्यामध्ये आम्ही सांगू. तुम्ही एक शहराच्या संदर्भात सांगितलं, एकशे चाळीस कोटीचा नगर उद्यानमध्ये जो निधी आलाय जेव्हा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नगर विकास मध्ये जो काही निधी जाईल त्याची एक समिती नेमली आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून अंदाजपत्रकापेक्षाही जास्त दरानं जर होत असेल तर अंदाजपत्रकीय दरानं समितीने ठरवून दिल्याप्रमाणे काम केलं पाहिजे. त्या अनुषंगानं त्या समितीने निर्णय घेतला. काही दिवसात तोही विषय मार्गी लागेल.